Vasai विरारमध्ये एकीकडे थंडीत काही प्रमाणात वाढत असतानाच वसईकर त्याचा आनंद घेताना दिसतात. मात्र दुसरीकडे या थंडीत मोठ्या प्रमाणावर मासेमारीला फटका बसलाय. मागील 3 ते 4 दिवसांपासून मच्छीमारांना मोठ्या मुश्किलीनं मासळी जाळ्यात लागतेय. त्यामुळं वसईतील प्रसिद्ध पापलेट आणि इतर मासळीची आवक घटली आहे. अनेक बोटी रिकाम्या हाती समुद्रातून परत येण्याचं दृश्य पाहायला मिळतंय, तर काही बोटींनी स्वतःहूनच समुद्रात जाणं टाळलेलं आहे. पावसाळ्याच्या दरम्यान जून आणि जुलै महिन्यात मासेमारी पूर्णपणे बंद असते. त्या काळात मच्छीमारांच्या बोटींना किनाऱ्यावरच थांबावं लागतं. ऑगस्टपासून मासेमारीचा हंगाम सुरू होतो, पण आता थंडीमुळं पुन्हा एकदा मच्छीमारांच्या बोटींनी किनाऱ्यावर थांबायला सुरुवात केली. जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यामध्ये समुद्रात मासळीचं प्रमाण अत्यल्प असतं आणि यामुळं मच्छीमारांना मोठा फटका बसलाय. वसईमध्ये मुख्यतः पापलेट मासळीची सर्वाधिक मासेमारी केली जाते. ही मागणी मुंबईसह इतर राज्यांमध्ये आणि बाहेरील देशातही मोठ्या प्रमाणावर आहे. मात्र थंडीमुळे पापलेटचं प्रमाण अत्यल्प झालेलं आहे आणि त्याचप्रमाणे इतर मासळीचं प्रमाणही घटलंय आणि त्यामुळेच मच्छीमारांना या परिस्थितीचा सामना करावा लागतोय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.